रामकृष्ण हरी माऊली. माझ्या Jay Vithu Mauli YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण तुकाराम महाराजांच्या गाथ्यामधला जगद्गुरु तुकाराम महाराजांचा अभंग बोलणार आहोत. खूप सुंदर आहे माऊली, सर्वांनी नक्की ऐका बरं का. चला तर आता आपण अभंग बोलूया. राहो आता हेची ध्यान, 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 डोळा मन लंपट, राहो आता हेची ध्यान, डोळा मन लंपट, कोंडुनी कोंडुनी धरिला जीव, कोंडून कोंडून धरिला जीव, कोंडुनी कोंडून धरिला जीव, कोंडून कोंडून धरिला जीव, कोंडून कोंडून धरिला जीव, देह भावे पूजिन, कोंडून कोंडून धरिला जीव, देह भावे पूजिन, कोंडून कोंडून धरिला जीव, कोंडून कोंडून धरिला जीवा, कोंडून कोंडून धरिला जीव, कोंडून कोंडून धरिला जीवा. होईल येणे कळसा आले, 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 स्थिरावले अंतरी, होईल येणे कळसा आले, स्थिरावले अंतरी, कोंडून कोंडून धरिला जीवे, कोंडून कोंडून धरिला जीवे, कोंडून कोंडून धरिला जीव, कोंडून कोंडून धरिला जीव, कोंडून कोंडून धरिला जीव, देह भावे पूजिन, कोंडून कोंडून धरिला जीव, देह भावे पूजिन, कोंडून कोंडून धरिला.
जीवे, कोंडून कोंडून धरिला जीव, कोंडून कोंडून धरिला जीव, कोंडून कोंडून धरिला जीव. तुका म्हणे गोजरिया, तुका म्हणे गोजरिया, तुका म्हणे गोजरिया, तुका म्हणे गोजरिया, तुका म्हणे गोजरिया विठोबा पाया हो पडू, तुका म्हणे गोजरिया विठोबा पाया पडू, कोंडून कोंडून धरिला जीवे, कोंडून कोंडून धरिला जीवे, कोंडून कोंडून धरिला जीव, कोंडून कोंडून धरिला जीव, कोंडून कोंडून धरिला जीव देह भावे पूजन, कोंडून कोंडून धरिला जीव देह भावे पूजन, कोंडून कोंडून धरिला जीव, कोंडून कोंडून धरिला जीव, कोंडून कोंडून धरिला जीव, कोंडून कोंडून धरिला जीव, धरिला जीव, धरिला जीव. माऊली, माझा अभंग आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका माऊली. रामकृष्ण हरी.